आवाज येतोय? दिसतंय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपल्याला सुरुवात करता येईल. पन्नास प्रश्न बघायचे. थोडीशी मोठाली सेशन घेतोय मी मुद्दाम, कारण की आपला कमी वेळेमध्ये मॅक्झिमम सिलेबस किंवा रिव्हिजन जी म्हणतोय ती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आणि तुमचा जो रिस्पॉन्स आहे पशुधन पर्यवेक्षकसाठी खूप सारे मित्र तयारी करतायत आणि निश्चितपणे तुम्ही जे आतापासून तयारी करताय याचा तुम्हाला फायदा होणार. ओके, आवाज येतोय ना मला एकदा सांगा. ओके ओके येतोय. नवीन बॅच तुम्हाला जॉईन करता येईल आणि माझं असं मत आहे तुम्ही ती आतापासूनच जॉईन करावी, जेणेकरून उद्या परीक्षा जवळ आल्यानंतर तुम्हाला सोपं जाणार आहे सगळंच. ओके, पवनजी आणि इतर सर्वांचं स्वागत आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. संपूर्ण बॅच आहे, तांत्रिक आहे, झालेले पेपर्स आहेत, नोट्स आहेत, सगळ्या गोष्टी भेटतील. सुरुवात करूया आजचं सेशन तुमच्यासाठी. कांक्रेज ही गाय कोणत्या राज्यात आढळते? बघा, कांक्रेज राज्य विचारलाय. गायची जात आहे. आढळावर आहे ना खूप जास्त प्रश्न आले. हा, गाय, म्हैस, बैल, मेंढी, शेळी कोठे आढळते? आणि त्यात महाराष्ट्रातलं विचारलं तर मग त्यामध्ये जिल्हे विचारले तुम्हाला काही वेळेस, ते देता आलं पाहिजे उत्तर. गुजरात, पंजाब, राजस्थान, बिहार. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. चला, किती जण देत आहेत? कोणतं राज्य आहे हो कांक्रेज? बघा, गुजरातमध्ये आढळणारी ही गायीची जात आहे. गुजरातमधली आणखी एक प्रसिद्ध जात आपल्याला माहिती आहे, कोणती सांगा? आलं पाहिजे, थोडा अभ्यास असेल तुमचा तर मग या गोष्टी येतील. पुढे जातोय, पंडित नेहरू कृषी विद्यापीठ कुठे आहे? बघा, जबलपूर, लखनौ, नागपूर, कर्नाल. आता आपण जेव्हा पशुधनाबद्दलचा विचार करतो, आता याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, जे ग्रामसेवकची तयारी करतायत त्यांना सुद्धा या लेक्चरचा फायदा होणार आहे. कसा होणार? तर पशुधन आणि ग्रामसेवक दोन्ही घटक एकमेकाशी निगडीत असतात हे विसरू नका. ओके, आता कृषी विद्यापीठ पंडित नेहरूंच्या नावाने जबलपूर या ठिकाणी आहे. कुठे आहे? जबलपूर या ठिकाणी आहे, माहीत असलं पाहिजे. आता जबलपूर म्हणलं की राज्य कोणतं? जबलपूर असंही आपण ऐकलेलं असतंच. मध्य प्रदेश की इतर कोणतं राज्य सांगा मला. उंटाचा गर्भकाल किती असतो? दोनशे पन्नास दिवस, तीनशे दिवस, तीनशे साठ ते तीनशे नव्वद, चारशे वीस. उंट गर्भकाल बघा बरं का. आपण शेळीचा बघितला आहे, मेंढीचा बघितला आहे, म्हैस बघितला आहे, गाईचा बघितला आहे, उंटाचा. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. वरचं कट होतंय का रे थोडं?
वरचा भाग कट होतोय का? ओके, चला, किती जणांचं उत्तर येत आहे कमेंट करत चला, चुकू द्या, काही बिघडत नाही, काही बिघडत नाही. तीनशे साठ ते तीनशे नव्वद दिवसाचा हा गर्भकाल असतो उंटाचा. घोड्याचं सरासरी आयुष्य किती? घोड्याचं म्हटलंय दहा ते पंधरा वर्ष, वीस ते पंचवीस, तीस पस्तीस, चाळीस वर्ष. घोडा किती वर्षापर्यंत जगतो एक जनरली? चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा बरं का, घोडा जो आहे ना वीस ते पंचवीस वर्षाचं घोड्याचं आयुष्य असतं. मग त्याच्यामध्ये काही कमी काही जास्त, पण एक जनरल घोड्याचं सरासरी आयुष्य जे आहे ते एवढं आहे. पुढे आरबीसी म्हणजे काय? आता हा विज्ञानाचा प्रश्न आहे, पण हा पशुधनासंदर्भात सुद्धा कामाला येतो. त्यांच्यामध्ये सुद्धा असतात आरबीसी, जसं मानवामध्ये असतात. Red blood corpuscles, root base cells, respiratory blood cells, rapid body cells. तेच आपली विज्ञानामधली आरबीसीची कन्सेप्ट. आपण त्याला लाल रक्तपेशी असं म्हणतो. सेल्स असाही शब्द त्याला वापरला जातो, पण या ठिकाणी तो हा वापरलाय आणि तोही बरोबर आहे. रेड ब्लड कार्पसल्स, सेल्स आणि कार्पसल्स दोन्ही शब्द त्या ठिकाणी वापरले जातात आणि दोन्हीही योग्य आहेत. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी बघा काय म्हटलंय, गायीच्या शरीरातला सर्वात मोठा अवयव कोणता? सर्वात मोठा गायीच्या शरीरामधला. पशुधनाचा विचार करतोय ना आपण. फुफ्फुस, यकृत, हृदय, मूत्रपिंड आणि हे दर्जेदार असे प्रश्न आहेत. झालेले पेपरही घेतले आपण, सराव पेपरही येतोय आणि वेगवेगळ्या परीक्षांचे जे पशुधनासंदर्भातले पेपर्स आहेत तेही मी तुमचे इथून पुढे घेणार आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, उत्तर तुमचं रेडी पाहिजे. बघा, सगळ्यात मोठा अवयव आहे ना यकृत गायीमधला. बीटल ही बकरीची जात आहे, कोणत्या राज्यामध्ये आढळ? पुन्हा एकदा आढळ, पंजाब, हरियाणा, राजस्थान, युपी. बीटल बकरीची जात कोणत्या राज्यात आढळते? चला मला उत्तर द्यायचं आहे, उत्तर देता आली पाहिजे. तुम्हाला ग्रामसेवक भरती द्यायची असेल, तुम्हाला पशुधन पर्यवेक्षकचा पेपर द्यायचा असेल, या प्रश्नांची उत्तरं आली पाहिजेत. बीटल पंजाबमध्ये आढळणारी बकरीची जात आहे, पंजाबमधली. आता तुम्हाला जर विचारलं महाराष्ट्रातली बकरीची जात कोणती प्रसिद्ध, तर सांगता आलं पाहिजे. पुढे आहे, दुधात लोहाचे प्रमाण अंदाजे किती असते? बघा बरं का, दुधामध्ये लोह. आता दूध हा असा एक हे आहे, त्याला पूर्णान्न असा एक शब्द वापरला जातो. त्यामध्ये वेगवेगळे घटक असतात, त्यावर वेगवेगळे प्रश्नही येतात. दुधात लोहाचं प्रमाण विचारलं बघा, मिलीग्रॅम पर शंभर एम एल माग किती एम जी एवढं ते असतं. मग ते zero point zero five, zero point one, zero point five, एक एम जी असं म्हटलेलं आहे आणि हे फार महत्वाचं आहे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Zero point zero five milligram एवढं असतं शंभर एम एल माग मागे. ओके, गाईच्या दुधामध्ये प्रथिनांचं प्रमाण किती असतं बघा बरं का, दोन पॉईंट सात ते तीन पॉईंट पाच, चार टक्के, पाच टक्के, सहा टक्के प्रथिन, प्रोटीन जे शरीरासाठी आवश्यक आहे आणि चांगलं आहे. नऊ नंबरचा प्रश्न, जे प्रोटीन असतं ना ते एक अडीच ते साडेतीन टक्क्याच्या आसपास जवळपास या ठिकाणी गाईच्या दुधामध्ये असतं. पोल्ट्रीमध्ये मारेक्स रोग कोणत्या कारणाने होतो? बघा मारेक्स म्हटलंय, मारेक्स, उत्तर द्यायचं आहे. मारेक्स हा रोग आहे व्हायरसमुळे होतोय, जीवाणूमुळे होतोय, कृमीमुळे होतोय, प्रोटोझोआमुळे होतोय. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे मला. मारेक्स हा जो रोग आहे ना तो व्हायरसमुळे, त्याला आपण विषाणू असं म्हणतोय मराठीमध्ये, विषाणूमुळे होणारा हा रोग आहे. गायीमध्ये कृत्रिम रेतनासाठी, ज्याला आपण ए आय म्हणतो, आता हे आपलं ए आय वेगळं, ते आता ए आयचे ट्रेंड ते फोटोज काढून टाकतात ना लोक फेसबुकला इकडे तिकडे, ट्रेंडिंग ए I photos, ते हे ए आय वेगळं आहे. तर काल मी सांगितलं पहिले कालच्या पिक्चरमध्ये ए आय म्हणजे काय, त्याचा फुल फॉर्म हा वेगळा आहे, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स नाही. मग ते पद्धत वापरली जाते in vitro, recto vaginal, embryo transfer, ovum pickup. कृत्रिम रेतनासाठी कोणती पद्धत? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. चला एकदा सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या बरं, पटपट पटपट लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करत चला. बरेच मित्र नवीन आहेत, काहींचे मला मेसेज येतात, मला कळत नाही लाईव्ह सुरू झालं. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी कळत जातील. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. रेक्टो व्हॅजिनल जे आहे त्यामध्ये ए आय पद्धत जी आहे कृत्रिम रेतनासाठी वापरली जातो जाते, रेक्टो व्हॅजिनल पद्धत म्हणतात तिला. नाली ही मेंढीची जात आहे, कोणत्या राज्यामध्ये? बघा नाली नावाची मेंढीची जात. एक तर तुम्हाला याच्यातून कळतंय की कोणती जात कशाची आहे, दुसरं तुम्हाला तिचं आढळून कुठे ते कळतंय, राजस्थान, पंजाब, महाराष्ट्र, गुजरात. नाली. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे, ज्यांचा अभ्यास आहे ते देत आहेत. बघा राजस्थानमधली ही नाली जाताची नाली जातीची मेंढी, अंड्यातील पिवळा बलक जो असतो यामध्ये एक जीवनसत्व असतं. बघा आता बरेच जण म्हणतात ते पिवळा बलक खायचा नाही, त्यामध्ये थोडंसं काही घटक स्निग्ध वगैरे त्या गोष्टी असतात, पण त्याच्यामध्ये जीवनसत्व सुद्धा एक असतं, म्हणजे पॉझिटिव्ह बाब, व्हिटॅमिन ए, बी बारा, डी, के काय असतं पिवळ्या बलकामध्ये. जेव्हा अंड तुम्ही खाल तेव्हा ती पिवळा बलक दिसला की तुम्हाला हे व्हिटॅमिन आठवलं पाहिजे. तेरा नंबरचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन डी असतं आणि डी आपल्या हाडांसाठी वगैरे किती महत्वाचं आहे ते आपल्याला सांगायची गरज नाही. गाईचं हृदय आहे किती कप्प्यांचं? बघा गाईचं हृदय किती कप्प्यांचं असतं? दोन, तीन, चार, पाच.
चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा, चार कप्प्यांचं असतं गाईचं हृदय. राठी ही गाईची जात आहे, कोणत्या राज्यातली आहे? राजस्थानी, पंजाब, युपी, हरियाणा. राठी बघा पंधरा. राठी, राठी ही राजस्थान मधली जात आहे गाईची, राजस्थान. पुढे जातोय, म्हशीच्या दुधामध्ये गाईच्या तुलनेमध्ये कोणता घटक जास्त आहे? बऱ्याच वेळेस आपण चर्चा करतो किंवा कोणीतरी सांगत असतं, अरे म्हशीचं दूध चांगलं की गाईचं दूध चांगलं, मग त्यामधले घटक जे आहे ना त्यानुसार ठरतं कोणतं दूध कसं, कोणते घटक. बघा लॅक्टोज, प्रथिन, पाणी, तंतू म्हशीच्या दुधामध्ये जास्त आहे गाईच्या तुलनेत. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा जे प्रथिन आहे ना ती जास्त आहे, त्यामुळे म्हशीचं दूध महाग आहे. प्रथिन लक्षात घ्या. पुढे गायीमध्ये उष्ण चक्र जे आहे, ज्याला हीट सायकल आम्ही म्हणतोय, ते किती दिवसांनी येतं? दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. उष्ण चक्र जे आहे गायीमध्ये ते एकवीस दिवसांनी येत असतं. किती? एकवीस दिवस. बैलाला पाळीव कामासाठी तयार करण्यास काय म्हणतात? बघा बरं का, तयार करतोय बैलाला आम्ही काम करण्यासाठी तयार करतोय, त्याला ट्रेनिंग म्हणणार तुम्ही, टेमिंग म्हणणार, योकिंग म्हणणार, ब्रेकिंग म्हणणार. कन्सेप्ट हे इंग्लिश वर्ड आहे, उत्तर देता आलं पाहिजे. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर काय येत आहे बघा. त्याला ब्रेकिंग असा शब्द आहे, ब्रेकिंग. दूध साठवायचंय, कोणतं तापमान हो की चांगलं, चला आता रात्री ठेवलंय, तापवलंय आणि मग मला ते खराब नाही झालं पाहिजे. किती मी शून्य ते चार अंश सेल्सिअस, पाच ते दहा, बारा ते वीस, हे पंधरा ते वीस, पंचवीस ते तीस, कमीत कमी तापमानामध्ये ठेवायचं. आणि ती शून्य ते चार अंश का ती सगळ्यात बेस्ट राहील या ठिकाणी, कारण त्याच्यामध्ये ते जीवजंतू जे आहे ते वाढणारच नाही ना. तो एक मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे जातोय मी. I C A R N D R I ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आता या I C A R वर आपण मागच्या लेक्चरमध्येच तुम्हाला त्याचा फुल फॉर्म मी विचारला होता, सांगा मला किती जणांना आठवतोय तो. आणि N D R I National Dairy Research Institute असं आपण त्याला म्हणूया, कधीची? तेवीस, तीस, सत्तेचाळीस, पंचावन्न. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा एकोणीसशे तेवीस ला ही स्थापना झालेली आहे. कोंबडीचे अंडे त्याच्या कवचामध्ये कोणता घटक आहे? कवच माहिती आहे ना कसं असतं, कडक असतं ना, त्यात काय असतं? फॉस्फरस, कॅल्शियम कार्बोनेट, आयर्न, प्रथिन. ते खायला जमतं का? नाही. पण घटक कोणता आहे? घटक कोणता आहे? कॅल्शियम कार्बोनेट हा घटक आहे त्या कवचामध्ये. या अंड्याच्या बलकामध्ये काय आहे ते तुम्हाला सांगितलं मी, कवचामध्ये काय आहे ते तुम्हाला कळतंय, म्हणजे आता तुम्हाला सगळं ज्ञान होतंय. जॅकेट जातीचा डुक्कर, म्हणजे बघा डुकरात जाते ना जॅकेट, काय नावं दिले हा भारी भारी, बंगाल, आसाम, नागालँड, ओडिशा. जॅकेट बावीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर जॅकेट. जॅकेट आसाममध्ये, आसाम. पुढे भारतातलं सर्वात जास्त डुक्कर पालन कोणत्या राज्यात आहे? डुक्कर, डुक्कर पालनासाठी आणखी एक शब्द आहे, कोणता सांगा बरं मला. आलं पाहिजे, उत्तर आलं पाहिजे. क्रमिक पुस्तकात आहे. आसाम, बिहार, युपी, महाराष्ट्र सर्वाधिक डुक्कर कुठे पाळले जातात? तेवीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. एक जण तर मला म्हटलं बाबा डुकराचं ते मांस खाल्लंय, त्याने मटण खाल्लं होतं, लय भारी लागतं म्हटलं. त्याला मटणच म्हणतात का मला माहित नाही, आपण काही खाल्लं नाही, मला तर ते ऐकूनच कसं तरी झालं. तुमच्यातले जे शाकाहारी असतील ते म्हणजे त्यांना बरं वाटेल, चला बाबा मास्तरला नाही आवडत, पण ते म्हटलं भारी लागतं म्हणे. तुमच्यातलं कोणी केलंय का ट्राय? बघा बरं, आता म्हणजे देशभरात भरपूर ठिकाणी खाल्लं जातं ते, पण आपण आपल्याला नाही बरं वाटत ते. हा, गाईमध्ये ट्विन कॅल्विंग किती टक्के आढळतं? हा, एक ते दोन, पाच, दहा, वीस. ट्विन कॅल्विंग म्हटलेलं आहे गाय. चोवीस नंबरचा प्रश्न आहे आणि ते एक एक ते दोन टक्के एवढं ते असतं. दुधामध्ये प्रमुख कार्बोहायड्रेट कोणतं? बघा, दूध, starch, lactose, glycogen, sucrose, carbohydrate जे शरीरासाठी अत्यंत गरजेचं आहे, कोणतं असतं? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. लॅक्टोज असतं, लॅक्टोज प्रमुख म्हणतोय आपण त्याला, शर्करा, लॅक्टोज शर्करा. पशुधनामधील अँथ्रॅक्स रोगाचा प्रसार कोणामुळे होतो? बघा, अँथ्रॅक्स हा रोग आहे आणि हा, हा अनेक प्राण्यांमध्ये आपण बघतो, पशूंमध्ये बघतो, विषाणू, जीवाणू, कृमी, प्रोटोझोआ. हा अँथ्रॅक्स तुम्हाला माहीतच पाहिजे. सव्वीस नंबरचा प्रश्न माहीतच पाहिजे, जीवाणूजन्य असा हा रोग आहे. कोंबडीच्या शरीराचे सामान्य तापमान किती असते? बघा, कोंबडी सदोतीस, अडोतीस, चाळीस, त्रेचाळीस. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे. हे मानवी शरीराचं सदोतीस आपल्याला माहिती आहे, कोंबडीचं चाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढं असतं, चाळीस एक्केचाळीस असं थोडंसं व्हेरिएबल दिलंय ते. पुढे जातो मी. गाईमध्ये इस्ट्रस कालावधी किती तासाचा असतो? बघा, इस्ट्रसचा कालावधी तुम्हाला म्हटलंय सहा ते बारा, बारा ते अठरा, अठरा ते चोवीस, चोवीस ते छत्तीस. आपण बेसिक लेक्चर घेतलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या कन्सेप्ट बघू शकता. तुम्ही म्हणाल कुठे हे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर या आहे, ऍपची लिंक तुम्हाला युट्यूब चॅनलच्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. ओके, आता हे जे आहे बारा ते अठरा तासाचा हा कालावधी असतो. पशुपालक दिन, पशुपालक म्हटलंय एक जुलै, पंधरा जुलै, पंधरा ऑक्टोबर, वीस नोव्हेंबर पशुपालक दिन म्हटलंय. कधी हो? एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पशुपालक पंधरा ऑक्टोबरला हा दिवस साजरा केला जातो. पुढे दूध आंबवण्यास एक जीवाणू कारणीभूत असतो. दुधाला आंबवायचा आहे, त्याच्यासाठीचा जीवाणू Lactobacillus, Salmonella, Clostridium, E coli.
आत्ता आपण कधी कशाचं लेक्चर घेतलं आत्ता? एक आज सकाळी कधी घेतलं मी लाईव्ह की कालच्या लाईव्ह मध्ये एक म्हणजे राष्ट्रीय सूक्ष्मजीव म्हणून सुद्धा आपण घोषित केलं आहे का सूक्ष्मजीवाला, माहिती आहे तुम्हाला? तीस नंबरचा प्रश्न येते, अजून अपलोड झालं की नाही मला माहित नाही, उत्तर द्यावं लागेल. हा हे जे ते लॅक्टोबॅसिलस हा राष्ट्रीय सूक्ष्मजीव म्हणून भारताने जाहीर केला आहे. मेंढीचा गर्भकाल किती दिवसाचा असतो? एकशे वीस, एकशे पन्नास, एकशे ऐंशी, दोनशे. मेंढी हा उंटाचा बघितला आपण किती, लक्षात आहे तुमच्या? मेंढीचा किती? एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. मेंढीचा गर्भकाल हा एकशे पन्नास दिवसाचा असतो, एकशे पन्नास दिवसाचा. पुढे जातोय, ब्लॅक बेंगाल कसेच जाते? ब्लॅक बेंगाल कोणत्या प्राण्याची? बकरी, मेंढी, गाय, म्हैस. बघा बरं का, ब्लॅक बेंगाल. बत्तीस नंबरचा प्रश्न, उत्तर देता आलं पाहिजे. बकरीची जात आहे ब्लॅक बेंगाल. बफेन ही संज्ञा कोणत्या प्राण्याला प्राण्याला लागू होते? बफेन म्हैस, बैल, उंट, घोडा. तेहतीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. तेहतीस, बफेन ही संज्ञा जी आहे म्हैस या प्राण्यास लागू होते. बफेन म्हैस, बफेलो, बफेन, यस, तसाही टोला मारता येतो. पुढे जातोय, भारतातली पहिली पशुवैद्यकीय कॉलेज म्हणूया, पहिलं पशुवैद्यकीय महाविद्यालय आहे मुंबई, चेन्नई, नागपूर, कोलकाता. कुठे? माहीतच पाहिजे. हे प्रश्न असे ना, याच्यातला एकही प्रश्न स्किप करून चालणार नाही, सगळे तोंडपाठ पाहिजे तुम्हाला. मग बघा तुमची उत्तरं कशी बरोबर येतात. चेन्नईला पहिलं पशुवैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं होतं. वूल हा कोणत्या प्रकारचं प्रथिन आहे? वूल बघा बरं का, collagen, keratin, myosin, gluten, wool. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय? वूल हे केराटिन प्रकारचं प्रथिन आहे. केराटिन लिहून घ्या, नंतर जेव्हा तुम्ही याचे बेसिक लेक्चर बघाल ना तेव्हा या गोष्टी तुम्हाला कामाला येतील की अरे मी हा प्रश्न बघितला होता, हे यांनी इथे शिकवलेला आहे. यातले काही घटक बेसिकमध्ये नाहीये, ते मी अजून पुढे लेक्चर घेणार आहे तुमचे. दुधाचा रंग पिवळसर झाल्यास कोणते घटक जास्त असतात? पाणी, केसिन, लॅक्टोज, फॅट. निळसर, निळसर दूध निळसर होतंय म्हणजे का का होतंय निळसर, कशामुळे होतंय? पिवळसर होतंय तेव्हा रिझन वेगळं आहे, निळसर होतंय तेव्हा रिझन वेगळं आहे. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, निळसर होण्यामागं केसिन हा घटक आहे. दुधातलं केसिन कोणत्या प्रकारच्या प्रथिनात मोडतं? बघा हे केसिन कसं आहे, मग ते सिंपल आहे, कंज्युगेटेड आहे, डिराईव्ह आहे, स्ट्रक्चरल आहे, प्रथिन आहे केसिन अत्यंत महत्वाचं आहे दुधामधला घटक. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, केसिन हे कंजक कंज्युगेटेड प्रथिनाच्या प्रकारात येतं. गायीच्या शरीरातील पचन संस्था सर्वात मोठा कप्पा गाईच्या शरीरातील पचन संस्थेतला सर्वात मोठा कप्पा विचारलाय तुम्हाला. रुमेन, रेटिकुलम, ओसा, ओमासम, अबोमासन, पचन संस्थेतला सर्वात मोठा कप्पा. अडतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पचन संस्था त्यातला सर्वात मोठा कप्पा रुमेन आहे. मला वाटतं आधीच्या लेक्चरमध्ये आपण उलटा पालटा करून रुमेनवर एक प्रश्न घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला तो आठवेल ते रुमेन हा शब्द आल्याबरोबर. ब्रॉयलर विचारलं तुम्हाला, कोंबडीचं वजन किती दिवसामध्ये दीड ते दोन किलो होतं? ब्रॉयलर कोंबडी आहे. बघा आता डीप मध्ये घुसतोय आपण. दीड ते दोन किलो होण्यासाठी किती दिवस लागतात? वीस, चाळीस, साठ, नव्वद, एकोणचाळीस. म्हणजे प्रश्न क्रमांक एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये म्हणजे दीड महिन्यामध्ये एक ते दोन किलो पर्यंत ते दीड ते दोन किलो एवढी ती कोंबडी होते. दूध पाश्चरायझेशनसाठी तापमान किती? बघा पाश्चरायझेशन हा शब्द तुम्ही विज्ञानात आपण याचा अभ्यास केलाय ऑलरेडी. त्रेसष्ट अंश सेल्सिअसला तीस मिनिटासाठी ठेवायचं, बहात्तर अंशाला पंधरा सेकंद, शंभर अंश दहा मिनिटं, एकशे एकवीस अंश सेल्सिअस पंधरा मिनिटं. पाश्चराईज करायचंय दुधाला, त्यातले जीवजंतू सगळे मारूनच टाकायचे. काय बहात्तर अंश सेल्सिअसला पंधरा सेकंदासाठी ठेवायचे, फक्त पंधरा बस. एफ एम डी रोगात कोणतं लक्षण दिसतोय? बघा एफ एम डी तोंडात आणि खुरात जखमा, केस गळणे, अंधत्व, श्वासोच्छ्वास वाढणे. F M D, F M डीचा फुल फॉर्म तुम्हाला माहित असावा, घेतलेलं आहे मी, शिकवलेलं आहे, किती जणांना माहिती आहे? बघा एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. तोंडात आणि खुरात जखमा होणे याला एफ एम डी म्हणतात. ते मी तुम्हाला तोंडात आणि खुराचा रोग असं म्हटलं होतं बघा, मागचे लेक्चर बघा. आता हे लेक्चर मला वाटतं बारा नंबरचं आहे. याच्या आधीचे अकराही सेशन किती जणांनी बघितले बरं? आधीचे अकरा सेशन, याच्यामध्ये अकरा मधले दहा जे आहेत ते पी वाय क्यू आहेत, म्हणजे आलेले ते डायरेक्ट परीक्षेला आले दहा आहे, आणि पुढचे पा पाच जे आहेत आता बनवलेले मी ते संभाव्य आहे. आता त्याच्या पुढे आपलं चालू राहील, म्हणजे परीक्षा होईपर्यंत मी काही सोडत नाही तुम्हाला. कॅरन स्विस ही संकरित जात कोणत्या प्राण्याची आहे? गाय, म्हैस, बकरी, मेंढी. आणि पशुधन पर्यवेक्षकची तयारी जे जे विद्यार्थी मित्र करतायत, तुमचे मित्र कोणी इकडचे तिकडचे रिलेटिव्ह, त्यांना सांगा अभ्यास कट्टा ॲपबद्दल, या बॅचबद्दल. परफेक्ट प्लॅन आपण करणार आणि पोस्ट काढणार. बघा कॅरन स्विस संकरित जात, बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. गायीची ही जात आहे. भारतातील सर्वाधिक दूध उत्पादन कोणत्या राज्यात? पंजाब, युपी, गुजरात, महाराष्ट्र. भारत सर्वात जास्त. बघा युपी मोठं राज्य आहे, गायीची संख्या आहे भरपूर आहे. पशुधन विमा योजना कशी संबंधित आहे? आता नावातच पशुधन विमा आहे. शेती, प्राणी, मत्स्य, अन्नधान्य चुकेल नाही, कोणाचंच नाही चुकणार. ज्याचं चुकलं त्याचं अवघड आहे. फोर्टी फोर नंबरचा प्रश्न प्राणी संदर्भात आहे ना, पशु तर नावातच पशु. गाईच्या शरीराचं तापमान किती असतं बघा, गाईचा आपण ते कोंबडीचं बघितलं सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस.
गाईच्या शरीराचं तापमान किती असतं? अडोतीस पॉईंट पाच. परफेक्ट जमलं पाहिजे जसंच्या तसं. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही हे लेक्चर एवढे कराल, याला पाठ करायची गरज नाहीये. हे आता एकदा करा, आणखी महिनाभराने एकदा रिव्हिजन जर केलं किंवा याच्या नोट्स तुम्ही काढून ठेवल्या तर तुमचं काम सोपंच होणार आहे. कला कलहारी रेड कोणत्या प्राण्यात जाते? गाय, बकरी, मेंढी, घोडा. कलहारी रेड म्हटलेलं आहे. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. कलहारी रेड ही बकरीची जात आहे. मेंढीच्या लोकरीमध्ये लॅनोलिन कोणत्या स्वरूपात आढळतं? बघा, प्रथिन, मेण, तंतू, जीवनसत्व. लॅनोलिन. काही इंग्लिश शब्द जसेच्या तसे वापरले मुद्दा, कारण तसे येतात परीक्षेत. मेणाच्या स्वरूपात हे लॅनोलिन असतं. हम्म ते व्हॅसलिन म्हणतो ना आपण, <laughs> तो शब्द कसा आला असेल जरा बघा. हा कांक्रेज बुल कोणत्या कामासाठी? बघा, एक कांक्रेज आपण बोललो होतो, कांक्रेज नावाची ती जात कुठे आढळते? गाईची सुद्धा आणि बैलाची सुद्धा या ठिकाणी आहे. ती कुठे? अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. कशासाठी? दूध, मांस, ओढाई, संकर. काय त्याचा यूज काय? अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. ओढाईसाठी म्हणजे कामासाठी ते वापरतो. जगातलं सर्वात मोठं पशुधन लोकसंख्या असलेला देश भारत, चीन, अमेरिका, ब्राझील. सर्वाधिक लोकसंख्या जगात पशुधनाची. मग पशुधनामध्ये सगळंच येत आहे, गाय, बैल, म्हैस सगळं, आणि त्यामध्ये भारतच आहे. काय वाटलं की चीन आहे, नाही, भारत. गाईच्या दुधामध्ये कोणतं जीवनसत्व नसतं म्हटलंय. हा बघा, हे हे उलट आहे, असते नाही नसते, मग ते एक सोडून सगळंच आहे. व्हिटॅमिन ए आहे का, सी आहे का, डी आहे का, बी टू आहे का? याच्यात फक्त सी नाही आहे. सी लिंबात वगैरे इकडे तिकडे ते आंबट जे असतं ना त्याच्यात, दूध कधी आंबट लागलंय का, खराब झालं तरच. ओके, व्हिटॅमिन ए आहे, डी आहे, बी टू आहे. ऍक्टिव्ह स्टुडंट्स कोण आहेत आजचे बघूया जरा. कमेंट्स केल्या चांगल्या, ऍक्टिव्ह राहिलेत, शेवटपर्यंत लेक्चर बघितलं. पशुधन पर्यवेक्षकची बॅच आहे. टॉप टॉप फॅन्स कोण कोण आहेत? टॉप फॅन्स सोनू दाभाडे आहेत, कल्पनाजी आहेत, सिमरन जमादार आहेत, महेश, पवन, वैभव, तेजश्री, कुशल ठाकरे, सचिन आणि संकेश, पहिले दहा. ओके, चला शुभेच्छा आहे. नक्कीच तुम्ही इथे टॉप आले, पुढे राज्यातही तुम्हाला टॉप करत जायचं आहे. आपले पोरं येत आहेत टॉप, त्या नोंदणी मुद्रांक शुल्कला सुद्धा टॉपमध्ये आपलेच विद्यार्थी आहेत आणि इतर बऱ्याच परीक्षांमध्ये चांगल्या ठिकाणी जॉईन होत आहेत. तुम्ही व्हाल, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहे. फोकस असू द्या, परीक्षा होत राहतील, आपला अभ्यास झाला पाहिजे. थांबू या ठिकाणी. उद्याही आपण रात्री साडेसात वाजता आणि दहा वाजता असे दोन लाईव्ह घेऊ. सकाळी एक रेकॉर्डेड सेशन अपलोड होईल, ते अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला भेटेल. थांबूया, धन्यवाद.